मौजे शिवराई येथे प्रत्यक्षात पिकाचं काय नुकसान झालेलं आहे हे आम्ही या व्हिडिओ माध्यमातून दाखवत आहे. हे बघा, डायरेक्ट कैऱ्या सडून गेल्या आहे.
कपाशी सडून गेल्या, कायऱ्या सडून गेल्या.
या अशी अशा परिस्थितीमध्ये कापसाला भाव राहणार नाही, शासन तसा भाव देत नाही आणि आता अशा नुकसानामध्ये शेतकऱ्यांनी कसं जगावं?
विमा
त्यामुळे मायबाप सरकारला विनंती आहे की आपण कपाशी व ब- मका हे सर्व पिके आमचे पाण्याखाली गेलेले, तरी आपण जे होईल पन्नास हजार एकर प्रमाणे आम्हाला अनुदान देण्यात यावे ही सरकारला विनंती आहे.
विमा, पीक विमे.
पीक विमा लवकरात लवकर मंजूर करावा. धन्यवाद.
शरद साहेबराव चव्हाण यांच्या वस्तीवर आलेलो आहे आणि त्याच्यानंतर त्यांची आधी चा- चालू वर्षी अद्रक आहे ती उपळून जे आहे तर बेकामी झाली, कुठे सडून गेली आणि काही वाहून गेली. त्यानंतर आमचे जे ते सर्व ग्रामपंचायती टीम, सरपंच, उपसरपंच, म- ग्रामसेवक साहेब, मेंबर सर्व जमा झालेले आणि जे तर हे ही पाहणी करताना, अद्रक पाहणी करताना इथं आलेलो आहे. त्याच्यानंतर ही जे आहे ते पूर्ण खराब झाली आणि शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. शंभर टक्के जे आहे ते नुकसान झालेलं आहे शेतकऱ्याचं. तरी शासनाने जे आहे तर मोठीची मोठी मदत करावी ही माझी नम्र विनंती आहे.